कसं असणार?
ते तर म्हणतात तुम्ही ऐकून
इथं पुरावा आहे, नामदेव पाटील आणि
हे होते ना.
हे काय होते ना.
पुरावा जेव्हा ते पेपर संस्थेमधून जेव्हा तुम्ही समजा नवनाथ बाबुराव चव्हाण, मी त्यांचं अभिनंदन करतो, त्यांनी उलट चांगले एक केस दाखल केली का पैसे दूध का दूध पाणी का पाणी होईल. परंतु त्यावेळेस ज्यावेळेस तिथे हिअरिंग चालू होती तुम्ही पण यायचे आणि आमचा पण समजा विश्वास म्हटलं की मी ते कामाला होतो म्हणून मला त्यांच्याबरोबर थांबणं होतं. नंबर 2, त्यावेळेस तुम्ही जे पोर्टफोलिओ दाखल केलं तेव्हा चार्टी कमिशनर ऑफिसमध्ये त्या ठिकाणी दप्तर तपासण्यासाठी काय केलं त्यांनी मागवलेलं.
कोणी ते तुमच्या
निरीक्षक कोण असेल ते हा मागा. मग जे काय त्यांना लागत होतं ते सगळं जवाहरलाल त्यांना दिलं. नंबर 2, तिथे संस्थेचं ते आलं. त्याच्यानंतर राहिलं काय IT आणि माध्यमिक तपासायचं आपलं राहिलेलं. तर त्याच्यात तुमचा एक ऑब्जेक्शन असा होता की बा स्कॉर्पिओ गाडी आवश्यक नसताना तुम्ही संस्थेसाठी IT साठी का घेतली? कारण का ती गाडीची गरज त्यावेळेस जो ट्रेड होता तर त्यांना आपलं व्यवसाय प्रशिक्षण कार्यालय पुणे यांच्याकडून जे अ ब क इनेक्शन व्हायचं त्या त्रुटीसाठी आपला अर्ज ITI ब मधून क मध्ये जायच्या ह्याच्यात होता. जर आपण काहीच सामग्री पुरवली नाही तर त्या हिशोबाने ते लिगली त्या आहे घेतली आणि त्यासाठी दप्तर होतं. नंतर ते झाल्याच्या नंतर तुम्ही म्हणले आणून द्या, तुम्हाला म्हणलं 2-3 दिवस थांबा. ते नंतर ITI high school दप्तर सुद्धा तुम्हाला शाळेमध्ये पोस्ट केलं. ऐका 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 आता ऐका, नंबर 2 आता
याचं देवस्थानचं
तुम्ही तुमच्यावर आरोप आहे, तुम्ही उत्तर देते. तुम्ही काय केलं त्या दप्तराचं? का रद्दी म्हणून विकलं?
ते दप्तर सांगतो ना मंगेश आता त्यावेळेस
तुम्ही सांगा, ते म्हणताय ठीक आहे, ते आणून दिलं. त्यांचं म्हणणं फक्त IT आणि काय शाळा हायस्कूलचं आलं, देवस्थानचं दप्तर झालं नाही.
बरं दादा ठीक आहे, मी काय म्हणतो इथलं दप्तर काय तिथलं धर्मदायपाशी तर दप्तर असेल ना?
म्हणजे तुम्ही गायब केलं असं मंजूर करता का?
नाही नाही, दप्तर नेलंच नाही तर मंजूर व्हायचं
मग तुम्ही कसं म्हणता जर असं?
काहीच जर तिथं पुरावा नाही.
त्यांचं मी त्यांनाच विचारतोय, त्यांनाच विचारतोय.
रुपेशला ही गोष्ट माहिती नाही. ऐका,
हो, तो विश्वस्त आहे, त्याला कसं काय नाही माहिती?
ऐक रे जरा. ऐका
आवाज प्रत्येकाला वाढवता येतो.
विषय असा आहे का ज्या वेळेला ऐका जरा, ज्या वेळेला आपण तिथं
पहिलं निवेदन केलं, आवाज कमी कर, मग कमी बोल ना तू आवाज.
नाही, नाही, बोलायचं का थांबवायचं बोलायचं?
बोलत होतो, मग तू आवाज मुद्दा त्यांनी मांडलाय, पोटाने बोलू नको. मुद्दा त्यांनी काय मांडलाय पहिल्यांदा?
हा बरोबर आहे. हो,
काय मांडलाय त्यांनी? 2 मिनिटं मी उठून बोलतो. यांनी हा तंटामुक्ती अध्यक्ष आहे, यांनी मुद्दा काय मांडला? हा भांडणं नाही झाली पाहिजे, प्रत्येकाने प्रत्येकाचा मान सन्मान राखून बोला. हा बोलला का नाही? तू आता कसा बोलला? काय बोलला? थांबा थांबा, बसा बसा, सावकाश बोल ना. कानबधीर आहेत का इथं? कोणतं कानबधीर आहेत? ऐकायला येत नाही का? अंतर जास्त आहे. ते उभं राहून बोलत आहेत.
संजू ऐका,
बोलताना सावकाश बोला. तुम्ही नियम पाडलाय ना, सावकाश बोलायचं तर सावकाशच बोलायचं. आवाज प्रत्येकाला आहे बोलायला, वाढवता प्रत्येकाला येतोय आवाज.
तुम्ही जरा ऐकून घ्या.
किंमत ठेवा मोठ्या माणसाची. कुणी मोठा माणूस असो, किंमत ठेवा बोलताना.
नाही, नाही, बोलू द्या. हो, मुद्दा चालू द्या.
सगळं
हो, नाही, नाही, यांना काय बोलायचं? हो, अहो, रीतसर बोलू द्या.
जरा 2 मिनिट मला प्रश्न उत्तर द्या. एक मिनिट जरा सांग, शांत बसा. पहिलं मला एक सांगा, आता तुम्हाला गावात ठेवलो का देवस्थानला?
50 वर्ष आले.
गावात
ए, एक बोलत रे, शांत बसा.
आम्ही
एक जण बोलत
मध्ये कोण बोलू नका यार. हो संतोष.
आता गावात ठेवलं का संतोष? आता गावात ठेवलं त्यांना?
कोणाला?
मीटिंग कोण लावली?
देवस्थान.
गावाला विचारून लावली?
काय म्हणतो, विवेक शेटनी लावली मीटिंग, आम्ही मागणी केली.
बावड्या, तू का कोणाला विचारलं का मीटिंग लावली?
विचारून.
मग तुम्ही ठरवायचं मीटिंग जेव्हा पाहिजे जेव्हा.
असं नाहीये.
ऐका.
असं नाहीये.
आणखी आणखी 2 मिनिट थांबा.
त्यांच्या दोन्ही मंडळांची चर्चा झाली, मग मिटिंग ठरलं.
आम्हाला काय माहिती?
विचारा ना मग त्यांना.
मीटिंग प्रत्येकाला विचारून.
ऐका बरं, दुसरं
तुम्हाला माहिती हरी, तुम्हाला माहिती ना, आपण गावात जाऊन दिली ना.
गावात जाऊन दिली पाहिजे, झालं का?
अच्छा, मग काय प्रत्येकाला घरी जाऊन सांगायचं का? प्रत्येकाला काय घरी जाऊन सांगायचं का?
विचारा पाहिजे ना.
काय प्रत्येकाला काय विचारायचंय? नाही नाही. हो, एक मिनिट. असं जर प्रत्येक जण म्हणेल, आता 2000 जणांना प्रत्येकाला घरी जाऊन सांगायचं का? काय बोलतो हरी नाना तू? जाऊन दे, आपण दिली ना.
अरे, घरी जाऊन सांगायचा विषय नाही.
नाही नाही, हरी नाना, आम्हाला
ऐक ना, 2 मिनिटं मी म्हणतो, ग्रामस्थांना लावली का तू? लावली ना? मग असं सांग ना, ग्रामस्थाच्या नोटीस बोर्ड लावला.
कोण नाही कोण नाही कोण नाही नाही, नाही, असं प्रत्येकाला घरी जाऊन सांगायचं मग. जाऊन दे दिली ना आपण. नाही, नाही, मग प्रत्येकाला असं मानित का? काय कुठं झालं का? मग प्रत्येक जण म्हणून मला घरी येऊन सांगा. हे काय पद्धत आहे? नाही, नाही, विवेक शेठ, प्रत्येक जण म्हणून मला घरी येऊन सांगा. हो. चुकीचं काही बोलायचं, कोणाला विचारून लावली पाहिजे.
मला एकच वाक्य बोलायचं. मीटिंग कशासाठी आहे? नाही नाही, वाढवायचं.
भक्तगणांचा विषय.
मान्य केलंय ना, संपली ना मीटिंग.
त्या विषयावर बोला. ऐका जरा, प्रत्येकाने आवाज कमी करून बोला, व्यवस्थित बोला.
नाही, मुद्द्यासूत बोला. कोणी उठून काही बोलायचं नाही. मुद्द्यासूत बोललं पाहिजे. नाही नाही, मुद्द्यासूत बोललं पाहिजे. उद्या कोणी उठून काही बोलायचं चुकीचं आहे. नाही नाही, चुकीचं आहे. आवाजात माझ्या आवाज मी सांगतोय, आवाजाचा काय विषय? सांगतोय मी, सांगतोय मी.
2 मिनिटं शांत बसता का? हो, संतोष, 2 मिनिट थांबा. ऐका राजूदा, 2 मिनिटं थांबा. इथून पुढे ना प्रत्येकाला बोलायचे, उठून बोला. खालून बसलं बोललं ना, ही मजमज होणार. आणि मीटिंग सर्वानुमते लावली आहे, तुम्ही बोला ना. काय नाही प्रॉब्लेम आपल्याला, काय प्रॉब्लेम?
ऐक ऐक, तुझं चुकलं चुकलं ते चुकलं, खाली आवाजात बोला.
हळू बोला ना तुम्ही.
मी त्याच्यावरती हे बघ, कोणी बोला, सालीला बोला ना, आवाज ऐकू येतो सगळ्यांना. हे असं नाही. ठीक आहे, ठीक आहे. अध्यक्षांच्या वतीनं मी माफी मागतो. खाली असं काय?